आरोग्याची काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागानं महत्त्वाचं पाऊल उचललंय. राज्यातील आरोग्य संस्थांमध्ये आता सुरू झाली आहे यांत्रिकी पद्धतीने वस्त्रधुलाई सेवा. या सेवेद्वारे प्राथमिक आरोग्य केंद्र ते जिल्हा रुग्णालयांपर्यंतचे सर्व लिनन म्हणजेच रुग्णांचे कपडे, चादरी, टॉवेल, ब्लँकेट्स गोळा केले जातात. या लिननची अत्याधुनिक बॅरियर यांत्रिकी धुलाई पद्धतीने सफाई केली जाते. या सेवेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे जंतुनाशक असलेले कपडे मिळण्याची शंभर टक्के हमी. धुलाई आणि वितरणाची प्रतवारी वगळता या संपूर्ण प्रक्रियेत कोणताही मानवी हस्तक्षेप नसतो. विशेष म्हणजे वारानुसार वेगवेगळ्या रंगाच्या बेडशीट असणार आहेत. सोमवारी पांढरा, मंगळवारी हिरवा, बुधवारी गुलाबी, गुरुवार पांढरा, शुक्रवार हिरवा आणि शनिवारी गुलाबी रंगाची बेडशीट असणार आहे. यांत्रिकी पद्धतीने वस्त्रधुलाई सेवा ही रुग्णांच्या आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी एक वरदान ठरत आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.